नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडक्या बहिणीत सरकार जसे उघडे पडले तसे जरांगेंचा सरकारवर हल्लाबोल. महाराष्ट्र सरकारनं निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना आणली. या योजनेतून महिलांना पंधराशे रुपये दर महिन्याला दिले जात आहेत. निवडणुकीपूर्वी राज्य सरकारनं सरसकट सर्वच महिलांना या योजनेचा लाभ दिला. मात्र निवडणुका संपताच अर्जाची छाननी सुरू करण्यात आली आहे. ज्या महिला निकषात बसत नाहीत त्यांचे आज अर्ज बाद करण्याचं काम सुरू आहे. तसेच निकषात बसत नसाल तर अर्ज मागे घ्या असं आवाहनही केलं जात आहे. त्यामुळे विरोधकांनी सरकारला धारेवर धरलंय. केवळ मतं मिळावीत म्हणूनच महिलांना सरकारनं योजनेचा लाभ दिल्याचा आरोप विरोधक करत आहेत. ही महिलांची फसवणूक असल्याचा दावाही विरोधक करतायत. आता या प्रश्नात मनोज जरांगे पाटील यांनीही उडी घेतली असं त्यांनी सरकारला कंजूशी आणि भेदभाव करू नका असा सल्ला दिलाय. मनोज जरांगे पाटील हे जालन्यातील अंतरवाली सराटीत पुन्हा उपोषणाला बसलेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी त्यांचं उपोषण सुरू झालं असून आज त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेवरून सरकारला कानपिचक्या दिल्यात. बहिणीच्या मायेत सरकार दुरावा आणत आहे, त्यांच्यात भेदभाव आणि कंजूशी करू नका. टिळा लागेपर्यंत तुम्हाला सगळ्या बहिणी लागत होत्या, निवडून येताच सगळ्यांना पैसे द्यावे वाटत होते आणि आता पैसे परत घेण्याची तयारी सुरू केली आहे. लाडक्या बहिणीत सरकार जसे उघडे पडले तसे आरक्षणाला सरकार उघडे पडणार आहे असा दावाच मनोज जरांगे पाटील यांनी केलाय.
आम्ही संघर्ष आमच्या समाजाच्या न्यायासाठी करत राहतो. आम्ही आशेवर बसत नाहीत की हा येईल तो येईल. तो प्रश्न त्यांचा आहे की यायचंय नाही यायचंय, न्याय द्यायचा आहे नाही द्यायचा. प्रश्न राहिला आज सव्वीस जानेवारी स्वातंत्र्य दिनाचा, त्यानिमित्तानं तर आपण सगळ्यांना शुभेच्छा दिल्यातच. या मराठ्यानं गोरगरिबासाठी लढून अन्यायकारी राजवट कापून काढली, स्वतःच्या शरीराचे ढाल केले, रक्त सांडलं, स्वातंत्र्य मिळवून दिलं, न्याय मिळवून दिला. त्या पवित्र लोकशाहीत मात्र मराठ्यांना न्याय आणखी मिळत नाहीये साध्या किरकोळ त्या आरक्षणाच्या सुविधेचा. कारण ज्याच्यात हक्क आहे तो हक्क सुद्धा दिला जात नाही. म्हणजे ज्या जुलमी राजवटीकडून अन्याय होत नव्हता त्याही पेक्षा जास्त अन्याय आज या पवित्र लोकशाहीत गोरगरीब मराठ्यांवरती होतोय. ही मात्र या राज्यासाठी दुर्दैवाची बाब आहे. कारण इथं लढून काही मिळवायचं नाहीये आता सरकारला. आयतच सत्ता, आयतीच लोकशाही, आयताच संविधान यांच्या हातात आलंय. न लढता गोरगरिबांनी यांच्या हातात दिलंय. आता फक्त यांना गोरगरिबांचे प्रश्न या पवित्र लोकशाहीच्या लोकशाहीच्या माध्यमातून सोडवायचे.
ते सुद्धा हे सोडत नाहीयेत. जिथं कठीण काळ होता, भयंकर काळ जुलमी राजवटीचा होता, ती उलथून टाकली, तिला आडवं कापलं या जनतेनं, या मराठ्यानं, आणि सुखाचे दिवस या देशातल्या जनतेला आणून दिलेत. पण आता सगळं आनंदी असून कुठलंही काही सरकारला लढायची गरज नसून फक्त आयत्या गादीवर बसून गोरगरिबांचे प्रश्न सोडवायचे. मात्र आणखीन मराठ्यांवरचा अन्याय आरक्षणामुळे होतोय तो साधा प्रश्न आणखीन सरकारनं सोडला नाही. प्रजासत्ताक देश झालेला असूनही याच प्रजा, या देशातल्या, या राज्यातल्या प्रजेला आणखीनही झगडावं लागतं, आंदोलनं करावी लागते, जीव देईपर्यंत लढावं लागतं. हे मात्र दुर्दैव आहे. आणि असे जर सत्ता सरकार गोरगरीब जनतेला लाभलं तर हे नसून नसलेलं बरं, हे असलं असून सुद्धा याचा उपयोग नाही असं कधी काय वाटतं. आज जर शेकडो लोक इथं आमरण उपोषणाला बसतायत आणि त्यांच्या जर जीविताला धोका झाला तर मग सरकारचं पुढं काय होणार आहे, याकडेही सरकारचं लक्ष नाही.
संजय राऊत म्हणालेले आहे की मनोज जरांगे पाटील याच्यामुळे शांत आहे की मुख्यमंत्र्यांनी काहीतरी शब्द मनोज जरांगेंना दिलेला असावा.
आमचं मत फक्त एवढंच आहे, आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सुद्धा अन्यायकारी राजवट मोडली, न्याय मात्र या जनतेला देशातल्या राज्यातल्या मिळवून दिला. आमचं मात्र या पवित्र दिवशी आज एवढंच म्हणणं आहे, कधीच न्याय या जुळू जुलमी राजवटीतून मिळणार नव्हता, तो मराठ्यांनी मिळवून दिला, या जनतेनं मिळवून दिला. मग मराठ्यांनाच का न्याय दिला जात नाही? नेमका प्रजासत्ताक म्हणजे नेमका त्याचा अर्थ काय? आणि या जनता जर सुखीच नसेल, तिला जर न्यायच मिळणार नसेल, साधे आरक्षणाची सुविधा जर सरकारकडून मुख्यमंत्र्यांकडून त्यांना देता येणार नसली तर हे राज्याचं दुर्दैव आहे. कोणत्या आनंदात तुम्ही जगताय, कोणत्या लोकशाहीत जगताय सरकार म्हणून, हे मात्र कळत नाही. सामान्य लोकांना आणखीन न्याय नाही. एक मात्र खरं आहे, मुख्यमंत्र्यांची नेमकी मराठ्यांविषयीची भावना काय? दूध का दूध पाणी का पाणी या आंदोलनातून होणार आहे. मुख्यमंत्री मराठ्यांविषयी आकसानं वागतायत, सूड भावनेनं वागतायत. देवेंद्र फडणवीस एवढी सुडाच्या भावनेनं, आकाशाच्या भावनेनं, द्वेषाच्या भावनेनं का वागतायत? का मराठ्यांचे लोक गोरगरीब संपवायचे या भावनेतून का वागतायत, का वागत नाहीत, हे क्लिअर होणार.
हा. हो, टाकलाय ना मी, टाकलाय ना मी. हो, लिंक टाकली मी.
आरक्षण दिलं किंवा गोरगरीब मराठ्यांचे प्रश्न जर सोडवले तर त्यांच्या मनात राग नाही, आणि नाही दिलं तर त्यांच्या मनात द्वेष आणि सूड इतका का आहे?
हो, एक मिनिट.
मग त्यांना का बोलू नये, मी त्यांना का बोलू नये, या प्रश्नाचं उत्तर राज्यातल्या जनतेला या आंदोलनातून मिळणार आहे. त्यामुळे आंदोलन संपेपर्यंत मी एक शब्दही त्यांना बोलणार नाही. पण नाही दिलं तर समाजासमोर खरा मारेकरी मराठ्यांच्या गोरगरीब लेकरांचा कोण, खरा शत्रू कोण, हे मी सांगण्यापेक्षा समाजासमोरच आरक्षण दिलं किंवा नाही दिलं या दोन गोष्टीतून आज सरकार लोकांसमोर उघडं होणार आहे आणि तेच मी करणार आहे.